अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रभू राम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे औचित्य साधून आरळा येथे विविध उपक्रम राबविण्यात आले. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात प्रभू राम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे औचित्य साधून सर्वत्र विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. आरळा येथील रितेश आमले यांनी आपल्या कलेतून प्रभू रामाची रांगोळी रेखाटली. तर ओंकार होंडा सर्व्हिस सेंटरच्या वतीने सोमवारी दिवसभर मोफत दुचाकी सर्व्हिसिंग उपक्रम राबविण्यात आला. परिसरातील दुचाकी वाहनांचे मोफत सर्व्हिसिंग करून एक अनोख्या उपक्रमातून ओंकार होंडा परिवाराने आनंदोत्सव साजरा केला. त्यांच्या उपक्रमाचे परिसरातून कौतुक होत आहे.
की आज खरोखरच हा दिवस म्हणजे अतिशय सोन्याचा दिवस आहे आणि या सोन्याच्या दिवसामध्ये अ, ओंकार होंडा सर्व्हिस आरळा या ठिकाणी त्यांचं एक सर्व्हिसिंग सेंटर गेले पंधरा वर्ष चालू आहे. आणि या सर्व्हिसिंग सेंटरचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या ज्या वेळेला हिंदू बांधवांचा सण असतो त्या त्यावेळेला ते अशी वेगवेगळ्या पद्धतीनं अ, गाड्या मोफत एक दिवस असा देतात की ते मोफत सगळे सर्व्हिसिंग सेंटर अ, मध्ये काम करून देतात. आणि आज तर त्यांनी जेवढ्या आज दिवसभर गाड्या होत्या टू व्हीलर, तेवढ्या संपूर्ण गाड्या त्यांनी सर्व्हिसिंग करायचं काम करून दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा त्यांचा अविरत असा प्रवास पुढं चालू राहावा आणि असंच समस्त हिंदू बांधवांच्या अ, कार्यामध्ये त्यांचा सहभाग असावा अशी मी विनंती.
अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.